नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Samartha recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज भाजीला काहीच नाही, म्हटलं चला आता बेसन पोळी बनवूयात. मस्तपैकी बेसन पोळी बनवण्यासाठी पहा, मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. एक वाटी बेसन म्हणजे चार चमचे मी बेसन घेतलेलं आहे. पहा, आता त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालणार आहे. त्यानंतर आपल्याला चवीसाठी मीठ घालायचं एक चमचा. नंतर तिखटपणा येण्यासाठी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. वरून बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर पहा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि यामध्ये आता पाणी मिक्स करायचं आहे. पहा, थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्तही पातळ करायचं नाही, थोडं थोडं पातळ करून घ्यायचं. पहा, पेस्ट बनवून घ्यायची, जास्त पाणी घालायचं नाही, घट्टसरच याला मिक्स करून घ्यायचं. एकदम घट्ट करायचं नाही, एकदम पातळ करायचं नाही, म्हणून त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून या पद्धतीने बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाच मिनिट मुरण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत आपण पॅन गरम करून घेऊया. पॅन गरमच आहे आणि मंद आचेवरती गॅस चालू आहे. आता पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये तेल घातलं एक चमचा आणि आपण बनवून घेतलेलं हे बॅटर आहे ते आता त्यामध्ये घालून घेऊयात. पहा, पॅनमध्ये पूर्ण बॅटर पसरवून घ्यायचं आहे. पसरवून झाल्याच्या नंतर पहा, एक बाजू थोडीशी नॉर्मल भाजू द्यायची, त्याच्या कडा आपोआप मोकळ्या होतात. कडा मोकळ्या झाल्या की आपल्याला पलटी करायची आहे, म्हणजेच दुसऱ्या बाजूनेही आपल्याला भाजून घ्यायची आहे. पहा, किती सुंदर आपली बेसनाची पोळी तयार झालेली आहे. आता आपल्या कडा ओपन झालेल्या आहेत. पहा, आपोआप ओ-, कडा ओपन होतात. आता आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूनेही आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, फास्ट करायची नाही. आपली बेसन पोळी लगेचच करपली जाईल. पहा, दोन्ही साईड या पद्धतीने भाजून घ्यायच्या आहेत, कच्चे राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पहा, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ.